नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. देशात सत्ता परिवर्तन होणार आहे का? तसे काही आसार दिसायला लागले आहेत का? आज आपण याबद्दल बोलणार आहोत आणि आपण पूर्ण तर्क आणि तथ्यांसह लॉजिक आणि फॅक्ट सोबत बोलणार आहोत. सगळ्यात पहिले आम्ही तुम्हाला माहिती देतो की लोकसभेच्या चौथ्या मतदानानंतर केंद्र सरकारमधून भाजपचे बाहेर पडणे जवळजवळ निश्चित मानले जात आहे. सर्वात आधी आम्ही तुम्हाला हे सांगतो की लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदानानंतर भाजप सरकारचा निरोप जवळजवळ निश्चित मानला जात आहे असे सगळ्यांना म्हणताना दिसतात आहे. आता भाजपची कोर वोट बँकच्या उदासीनतेमुळे आणि मतांची टक्केवारी यामुळे भाजपची झोप पूर्णपणे उडालेली आहे. आता भाजपसाठी सर्वात सुरक्षित राज्य मानल्या गेलेल्या उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्याबाबत बोलायचे झाले तर त्यात सर्वात कमी मतदान झाल्याने केंद्र सरकारची कोंडी झाल्याचे दिसून आले आणि सत्ता परिवर्तन हे निश्चित आहे. आता भाजप सत्तेपासून दूर जाण्याची शक्यता आहे असे आधी अधिकाऱ्यांना समजले आणि आता ते प्रसार माध्यमांनाही समजलेले आहे आणि त्यामुळेच अधिकाऱ्यांनी भाजप नेत्यापासून दूर राहण्यास सुरुवात केली आहे. जर मीडियाबाबत बोलायचे झाले तर तुम्हाला मीडियाच्या टोनमध्ये बदल जाणवेल. हो, केंद्र सरकारच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात कधीही न बोलणारा मीडिया आज त्यांना प्रश्न विचारू लागलाय. मोदींनी केलेल्या वक्तव्यावर हे असे नाही असे स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली आहे. सत्ता बदलाबाबतचे इनपुट आणि ग्राउंड रिपोर्ट सरकारपर्यंतही पोहोचला आहे. हा सर्वच अधिकाऱ्यांमध्ये चर्चेचा आणि चिंतेचा विषय बनला आहे. प्रतिनियुक्तीवर, डेप्युटेशनवर दिल्लीत तैनात असलेल्या काही अधिकाऱ्यांनी आपली प्रतिनियुक्ती संपवून आपल्या मूळ राज्यात परत जाण्यासाठी अर्ज केले आहेत. आता हे का होतंय हे समजून घेण्याचा जरा प्रयत्न करा. हे अधिकाऱ्यांच्या लक्षात आले आहे का की देशात ज्या पद्धतीने मतदान सुरू आहे आणि चौथ्या टप्प्याचे मतदान पूर्ण झालेले आहे, त्यानंतर मतदानाचे आणखी तीन टप्पे होतील. दोन तृतीयांश मतदान येथे झालेले आहे. त्यामुळे कुठेतरी अधिकाऱ्यांनी काही अंदाज केलेले असावे आणि त्यांच्यापर्यंत काही इनपुट्स पोहोचलेले असावे. असे अचानक काय झाले?
त्यामुळे अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या मूळ राज्यात परत पाठवण्याचे अर्ज दिले आहेत. गुजरातच्या अधिकाऱ्यांचाही अचानकपणे केंद्रीय गृह मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालयाकडून भ्रमनिरास झाला असून त्यांनी आपल्या गृहराज्य गुजरातमध्ये जाण्यासाठी अर्ज केले आहेत आणि तेथे अधिकाऱ्यांची मोठी रांग लागलेली दिसते. आता सूत्रांचे म्हणणे आहे की सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय गृह मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर घडलेल्या घटना ही सामान्य घटना नव्हती, हे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा काही नॉर्मल इन्सिडेंट नव्हता. मंत्रालयाच्या इमारतीला आग लागणे असो किंवा सगळे प्रूफ दस्तऐवज जळणे असो, हे सगळे सत्ता परिवर्तनाच्या कहाणीमागील एक अंक असल्याचे दिसते. आता जरा संपूर्ण घटना समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी भारत सरकारच्या मंत्रालयात लागलेल्या भीषण आगीत केंद्र सरकारच्या अनेक योजनांची कागदपत्रे जळून खाक झाली होती. आता हा पुरावा जळण्याचा कार्यक्रम वाटतो आणि आग का लागली, आग कशी लागली या घटनेचे कारण अद्याप कळू शकलेले नाही. गेल्या तीन महिन्यात एकाही वृत्तवाहिनीने नरेंद्र मोदींना विश्वगुरु म्हणत संपूर्ण कार्यक्रम आणि प्रचारावर काम केले नाही. झी न्यूजचे मालक सुभाष चंद्रा यांनी भारतातील प्रेसचे माध्यम धोक्यात असल्याचे सांगत एक नवीन व्हिडिओ जारी केला आहे आणि मोदी सरकारच्या विरोधात जाहीरपणे भूमिका घेतली आहे. आता इंडिया टुडेने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेसचा जाहीरनाम्याबाबत सांगितलेला खोटेपणा उघड केला आहे. बदलाची चिन्हे दाखवतात की आता प्रसार माध्यमांनाही समजले आहे की देशात बदल होणार आहे आणि नक्कीच होणार आहे. काँग्रेसच्या जाहिराती छापण्यास टाळाटाळ करणाऱ्या वृत्तपत्रांनी आणि वाहिन्यांनी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यानंतर आपली भूमिका बदलली आहे. राष्ट्रीय आणि प्रादेशिक प्रसार माध्यमे हळूहळू सरकारच्या गोदीतून निसटताना दिसतात आहे. चौथ्या टप्प्यातील मतदानानंतर परिवर्तनाची हाक पक्की ठरली जेव्हा भाजपच्या कोअर वोट बँक बूथवर मतदानाबाबत उत्साह दिसला नाही. अगदी उत्तर प्रदेशसह मोठ्या राज्यांमध्येही भाजपचे पोलिंग एजंट मतदान संपण्यापूर्वीच मतदान केंद्रातून गायब झाल्याचे आढळून आले.
आता यावेळी हा भाजपचा चारसो पारचा हा नारा चारशे जागांवर हार यामध्ये बदलू शकतो आणि याबाबत सातत्याने अटकळ बांधली जात आहे. आता सत्तेच्या या परिवर्तनाने परिवर्तनामध्ये अधिकारी आणि माध्यमांचा सूर कसा बदलला आहे आणि हे जे लोक दिवसाचे चोवीस तास एखाद्या व्यक्तीची प्रशंसा करतात ते अचानक त्याच्याबद्दल लिहायला आणि बोलायला लागतात, अशी कामे करू लागतात ज्यामुळे असे प्रतीत होऊ लागते की इथे भ्रमनिरास झाला आहे. आता त्यामुळे देशात बदल घडण्याची ही चिन्हे आहेत हे उघड आहे. देशात बदल होणार आहे की नाही, सत्ता परिवर्तन होणार आहे की नाही, यावर तुमचा अभिप्राय काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आता ही तुमची पाळी आहे. आमच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.